पुणेकरांचा अधिकारनामा असलेला पुणे फर्स्ट हा आघाडीचा जाहीरनामा आज congress शिवसेना आघाडीच्या वतीनं congress भवन येथे प्रकाशित करण्यात आला. पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर ही आघाडी ताकदीने निवडणूक लढवत असून सत्ताधारी तीन पक्षांमुळे पुणे शहराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून भ्रष्टाचार वाढल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. गुरुवारी congress भवन येथे ज्येष्ठ congress नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि माजी मंत्री व पुण्याचे प्रभारी आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत संयुक्त पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी डिजिटल जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. याप्रसंगी शहराध्यक्ष अरविंद शिंदे, माजी मंत्री रमेश बागवे, माजी आमदार मोहन जोशी, ॲडव्होकेट अभय छाजेड, माजी आमदार दीप्ती चौधरी, माजी महापौर प्रशांत जगताप, शहर वरिष्ठ उपाध्यक्ष अजित दरेकर, शहर युवक अध्यक्ष सौरव अमराळे आदी उपस्थित होते. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की सत्ताधारी पक्षांमुळे पुण्यात उद्योग, वाहतूक आणि प्रदूषणाच्या समस्या गंभीर झाल्या आहेत. त्यामुळे उद्योग पुणे सोडून जात असून नवीन गुंतवणूक शहरात येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राज्य सरकारकडून मोठमोठ्या गुंतवणूक घोषणांचा गाजावाजा केला जातो, मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस गुंतवणूक दिसून येत नाही. नागरी सुविधा कोलमडल्यामुळे सेमीकंडक्टरसारखे अत्याधुनिक उद्योग पुण्यात येत नाहीत. congress सत्तेत आल्यास भ्रष्टाचारमुक्त सरकार देण्याचे अभिवचन देत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी सतेज पाटील म्हणाले की पुणे फर्स्ट हे आमचे प्रमुख ध्येय राहणार आहे. पाणीपुरवठा, वाहतूक कोंडी यासारख्या मूलभूत प्रश्नांवर युती सरकार अपयशी ठरले आहे. भाजप जाहीरनाम्यात केवळ घोषणा करते, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. पुणेकरांनी आम्हाला 5 वर्षाची संधी द्यावी, दिलेले शब्द आम्ही पाळू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
महत्त्वाचा यामध्ये मूळ मुद्दे जाहीरनामा सगळा सुटसुटीतपणे लिहिलेला आहे, तो वाचायला काही फार वेळ लागणार आपल्याला. आज पुणे शहराची जी हालत झालेली आहे, ती गत झालेली आहे. तीन पक्षाचं सरकार पुणे शहराचे लचके तोडायला लागलेले आहेत. त्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून तिघांच्या पदरात किती किती वाटा येईल याचाच विचार चाललेला आहे. आज परिस्थिती अशी झालेली की पुण्यातले उद्योग, पुण्यातल्या वाहतुकीच्या समस्या, प्रदूषणाच्या समस्या इतक्या गंभीर झालेल्या आहेत की मोठे उद्योग आज पुणे सोडून बाहेर जायला लागलेले आहेत. आणि गेल्या 5 वर्षामध्ये या सरकारचं जर आपण रेकॉर्ड पाहिलं तर एकही आधुनिक उद्योग जो खरं म्हणजे पुणे शहरामध्ये, पुणे महानगरामध्ये यायला पाहिजे होता, तो येताना दिसत नाही. ॲपल कंपनीचे आपल्या देशामध्ये 12 कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या कंपन्या आहेत.
महाराष्ट्रात किती आहेत, पुण्याला किती आहेत, घोषणाबाजी खूप झाली होती. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2017-18ला सांगितलं होतं की आम्ही या परिसरामध्ये ॲपलचे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चर आणणार आहे, 35,000 लोकांना नोकऱ्या मिळतील. पण ती कंपनी गेली तामिळनाडूमध्ये श्रीपेरुंबुदूरला. आज सेमीकंडक्टर उद्योगाबद्दल बोललं जातं, मोठ्या प्रमाणात सरकार सबसिडी देते, त्यापैकी 10 उद्योगापैकी एकही उद्योग आज पुण्यात आलेला नाही. लोकांनी यायचं इथं पुण्याला, कारण पुण्यासारखं इतकी चांगली इकोसिस्टीम इतर कुठेही नाही आहे. परंतु पुण्याचं सिविक इन्फ्रास्ट्रक्चर, नागरी सुविधा इतक्या कोलमडलेली आहेत आणि भ्रष्टाचाराला इतके उद्योगपती कंटाळलेले आहेत की ते लांबून नमस्कार करतात आणि एकही सेमीकंडक्टर उद्योग हा पुणे शहरात आलेला नाही, जो यायला पाहिजे होता. एकंदरीत पुढच्या 5 वर्षात आपण पाहिलं तर शहराला वाहतुकीचे, प्रदूषणाचे, स्वच्छ पाण्याचे गंभीर प्रश्न भेडसावणार आहेत आणि वास्तवात खरोखरीच इथले उद्योग, इथल्या कंपन्या या जर इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर, अपुऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे जर बाहेर जायला लागल्या तर मग खरंच पुणेकरांच्या करता एक अत्यंत दुर्दैवी घटना घडेल. याच्याबद्दल काय केलं पाहिजे आपल्याला माहिती आहे, आमचे कमिटमेंट आहे. मी मुख्यमंत्री असताना आम्ही पुणे शहरातल्या मेट्रोचा पाठपुरावा करून आम्ही इथं मेट्रो आणली होती, तिथं भूमिपूजन मी स्वतः केलं होतं. नागपूरचं, पुण्याचे, मुंबई मेट्रोचे प्रकल्प आम्ही आणले होते. आमचे JNNURM योजना होती, त्याचा फायदा झाला पुणेकरांना. पण त्यानंतर स्मार्ट सिटीची घोषणा झाली, स्मार्ट सिटीने काय झालं त्याचं कुणीही प्रश्न विचारले नाहीत, किती पैसे खर्च केले आणि पुण्याच्या स्मार्ट सिटीचं काय झालं. नियोजन शून्य विकास करून पुण्याला या दुर्दशेकडे त्या लोकांनी आणलेलं आहे आणि ते आता बदल करण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच या शहराला पुन्हा एकदा जे देशात जे अग्रणी स्थान आहे, आज एक काळ असा होता की कुठेही सगळ्यात चांगलं शहर शिक्षणाकरता, राहणीमानाकरता, आरोग्य सेवांच्या करता कुठला असेल म्हटलं तर पुण्याचं त्यात प्रथम क्रमांकामध्ये नाव घेतलं जायचं. आज इथल्या गर्दीमुळं आणि इथल्या नियोजन शून्य विकासामुळं इथं ती परिस्थिती आज राहिलेली नाही.
आम्ही congress चा एजेंडा घेऊन पुढे जातोय. congress ला बहुमत मिळावं ही आमची अपेक्षा आहे, एक मुद्दा. दुसरा मुद्दा, भाजप मागची 5 वर्षे सत्तेत आहे, भाजपनं काय केलं हा मुद्दा या ठिकाणी. आणि विरोधी पक्षात असणारे तुम्ही जो प्रश्न विचारला भाजप आणि राष्ट्रवादी स्पेस घेण्याचा, हे स्पेस घेण्याचा प्रयत्न आहे. माझं म्हणणं, तुम्ही इथं अजितदादा मुरलीधर मोहोळ म्हणतात की अजितदादांनी गुंडांना कुठं तिकीट दिलं. अजितदादा सांगतात की पासपोर्ट कोणी दिला. तुम्हाला दोघांना एवढंच पुण्याबद्दल वाटत असेल तर कॅबिनेटला एकत्र कसं बसता तुम्ही? माझं मत आहे, दोघे एकमेकाला शेजारी मांडीला मांडी लावून कॅबिनेटला बसतात, इथं मग वेगवेगळ्या कशाला दाखवतात तुम्ही? हा सगळा खेळ आहे. पुणेकरांच्या डोळ्यात धुळफेक करायची आहे. त्यांनी जाहीर करावं, पोस्टपोल अलायन्स करणार नाही. म्हणजे उद्या संख्या कमी पडली तर हे दोन पक्ष एकत्रच येणार आहेत. मग आता एकमेकाच्या विरोधात कशासाठी बोलतात? ही फक्त धुळफेक आहे पुणेकरांच्या डोळ्यामध्ये की दोघांनी वेगवेगळ्या लढायची आणि मतं घ्यायची आणि स्वतःची स्पेस तयार करायची. मला वाटतं हा पुणेकरांना फसवायचा प्रयत्न दोन्ही पक्ष करतात.